हाय फ्रेंड, माझं नाव करण आहे. माझं नवीनच लग्न झालं होतं. मी दिसायला हँडसम असल्यामुळे आमच्या शेजारची वहिनी माझ्या लग्नाच्या आधीपासून मला पटवायला पाहत होती. मी काही दिवस तिच्या नादी लागलो होतो, पण आमच्यात तसं काही झालंच नव्हतं. यामुळे वहिनी माझ्यावर खूप नाराज होती. तिचं नाव मोहिनी होतं. लग्नानंतर तिचा नवरा तिला ते सुख देत नसायचा. यामुळे ती माझ्यामागे खूप दिवसापासून लागली होती. ती दिसायला खूपच सुंदर आणि गोरीपान होती, पण तिच्या नवऱ्याला तिचा उपभोग घेता येत नव्हता. दिवसभर तो एका दुकानात कामाला जायचा आणि संध्याकाळी दारू पिऊन घरी यायचा. तो पिलेला असल्यामुळे जेवणानंतर बडबड करायचा आणि लगेच झोपी जायचा. यामुळे मोहिनीची ती इच्छा पूर्ण होत नव्हती. तिच्या नवऱ्याचे अनेक मित्र खूप दिवसापासून तिच्यावर लाईन मारत होते, पण ती त्यांना जवळ येऊ देत नव्हती, कारण ते सगळे मित्र पिणारे होते. यामुळे ती त्यांच्या नादी लागत नव्हती. मी निर् निर्व्यसनी व वेळेवर काम करणारा असल्यामुळे तिला खूप आवडत होतो. यामुळे माझ्या लग्नानंतरही ती मला पटवायला पाहत होती. पण बायको आल्यामुळे मी तिच्याकडे थोडं दुर्लक्ष करत होतो. माझं लग्न वेळेवर झालं नसतं तर मग तिला आतापर्यंत खूप वेळा मी खेळवलं असतं आणि तिला समाधानीही केलं असतं. माझं योग्य वयात लग्न झाल्यामुळे आणि बायकोही चांगली मिळाल्यामुळे माझी ती गरज पूर्ण होत होती. आमच्या घरी माझी पत्नी जया आणि मी राहत होतो. माझे आईबाबा शेतामध्येच राहत होते, तर आम्ही गावात राहत होतो. शेतामध्ये आमचं घर चांगलं नसल्यामुळे आम्ही दोघे गावात राहत होतो. माझ्या बायकोशी मोहिनीने चांगलीच ओळख काढली होती आणि ती तिला प्रत्येक कामात मुद्दामहून माझ्यासमोर मदत करण्यासाठी येत होती. माझ्या पत्नीला आमच्या दोघांचा तसा संशय येत नव्हता, कारण ती खूपच गोड बोलत होती. माझी बायको नवीनच असल्यामुळे तिला बरीचशी कामं येत नव्हती, म्हणून मोहिनी तिला सर्व कामे शिकवण्यासाठी यायची, कारण तिला नवऱ्याची भीती नसायची. तिचा नवरा सकाळीच दुकानामध्ये कामाला जात होता आणि थेट संध्याकाळीच घरी यायचा. तिची सासू ही सकाळी कामाला जायची आणि संध्याकाळी घरी यायची. त्यामुळे मोहिनी एकटीच असायची. या एकटेपणाचा फायदा मी घेतला नाही म्हणून मला सारखे टोमणे मारायची आणि आता पण मी मा ती माझ्यासाठी ते काम करून घेण्यासाठी खूपच आतुरली होती. तिला वाटायचं याने आपल्याला रोजच खेळवावं, जसं बायकोला खेळवतोय अगदी तसंच. यामुळे ती काही दिवसापासून माझ्या बायकोला माहेरी जाण्याची वाट पाहत होती. तिला वाटलं जया का एकदा माहेरी गेली मग आपण दोन चार दिवस याच्याबरोबर आपली हौस पूर्ण करून घेऊ, हे तिच्या मनात होतं. यामुळे ती माझ्या बायकोला सारखं म्हणायची, अगं नवीन लग्न झाल्यावर काही दिवसांनी माहेराला जावं लागतं, असं केल्यास नवऱ्याला थोडा त्या कामापासून आराम मिळतो. माझ्या बायकोच्या डोक्यात हे भरवल्यामुळे एक दिवस ती मला म्हणाली, अहो लग्नानंतर मला माहेरी गेलं पाहिजे आणि तुम्हालाही काही दिवस विश्रांती दिली पाहिजे.
ती असं म्हटल्यावर मी तिला माहेरी जाण्यासाठी परवानगी दिली होती. दुसऱ्या दिवशी सकाळीच तिने तिच्या भावाला बोलावून घेतलं आणि त्याच्याबरोबर माहेराला निघून गेली. ती गेल्याची पाहून मोहिनीला खूपच आनंद झाला होता. तिला वाटलं आता शिकार करायला काही हरकत नाही, म्हणून म्हणून ती सकाळपासून खूपच मेकअप करून बसली होती आणि तिची नजर माझ्याकडेच होती. माझ्या बायकोने तिला जाता जाता सांगितलं होतं की माझ्यासाठी दोन तीन दिवस जेवण बनवून दे. मोहिनीला वाटलं आता हा जेवणासाठी नक्कीच आपल्याकडे येईल किंवा आपण त्याच्याकडे जेवण बनवण्यासाठी जाऊ आणि एवढ्या दिवसाची कसर त्याच्याकडून भरून काढू, असा विचार तिच्या डोक्यामध्ये चालू होता. माझ्या बायकोने मला सकाळचे जेवण बनवले होते, यामुळे मी जेवण केलं आणि मुद्दामून गावामध्ये फिरण्यासाठी गेलो. मी बराच वेळ गावामध्ये टाइमपास करत होतो आणि ती माझी घरी वाट पाहत होती. मी लवकर आलो नाही म्हणून ती गावामध्ये मला पाहण्यासाठी आली होती. मला तिने अचानक पाहिलं आणि गालामध्ये स्मित हास्य करून घराकडे येण्याचा इशारा केला. तिने मला चांगलंच तिच्या जाळ्यात अडकवलं होतं, यामुळे मला आता जास्त हालचाल करता येणार नव्हती. तिने मला घरी येण्याचा इशारा का केला आहे हे माझ्या लक्षात आल्यावर मी थोड्याच वेळाने तिच्या घराकडे घराकडे आलो होतो. गल्लीमधले गल्लीमधले गल्लीमध्ये पाहिलं तर सर्व लोक आपल्या शेतामध्ये निघून गेले होते. त्यामुळे सर्व गल्ली सामसूम झाली होती. गल्लीमध्ये फक्त म्हातारी माणसं आणि लहान मुलं दिसायचे. मोहिनीने मला पाहिल्यावर खूपच खुश झाली आणि मला जेवणासाठी आवाज देऊ लागली. मी म्हणालो सकाळीच जेवलो आहे, पण तिने मला खूपच आग्रह केल्यामुळे मी तिच्या घराकडे आलो होतो. माझ्यासाठी तिने चांगलं चमचमीत जेवण बनवलं होतं. मला तिने पोटभर जेवू घातलं आणि पलंगावर बसायला सांगितलं. जेवणानंतर तीही माझ्या शेजारी येऊन बसली आणि माझ्याकडे एकटक पाहू लागली होती. ती मला म्हणाली, हे बघ करण, मला आता किती दिवस टाळणार आहेस? मला निदान तुझी बायको येईपर्यंत तरी ते समाधान दे. असं म्हणून मला तिने मिठीत घेतलं आणि त्या पलंगावर आडवं पाडलं. मग घराची कडी लावून तिने गपागप माझ्याकडून सलग दोन तास ते काम करून घेतलं. बायकोमुळे माझाही खूप सारा बायकोमुळे बायकोमुळे माझाही खूप सारा सारा सराव झाला होता, म्हणून मीही तिची बराच वेळ जि जिरवली होती आणि तिला तृप्त करून टाकलं होतं. यामुळे ती समाधानी झाली होती. आमच्या सर्व आमचं सर्व झाल्यावर ती मला म्हणाली, आता संध्याकाळी मी तुझ्या घरात या कामासाठी येणार आहे. यामुळे मला वाटलं मोहिनी आता आपल्याला बायको येईपर्यंत दिवस रात्र सोडणारच नाही, कारण तिची खूपच दिवसापासूनची ती इच्छा पूर्ण झाली होती. मी बराच वेळ ते काम केल्यामुळे मी थकून गेलो होतो. यामुळे माझ्या घरी येऊन मी संध्याकाळपर्यंत झोपी गेलो होतो.
संध्याकाळच्या जेवणानंतर ती माझ्याकडे आली आणि म्हणाली, माझ्या नवऱ्याची काळजी करू नकोस, तो काही इकडे येणार नाही. दारू पिल्यामुळे तो जेवण करून फुल झोपला आहे, यामुळे तो उठू शकत नाही. शिवाय गल्लीतलेही लोक सर्व झोपी गेलेले आहेत, यामुळे तू अजिबात घाबरू नकोस. मी ते काम करून दुपारी खूपच थकलो होतो, तरीही तिची आणखीन जिरवली जिरली नव्हती. यामुळे मी त्या कामासाठी पुन्हा तयार झालो होतो. आमच्या लग्नाचे लग्नाच्या बेडवर मी तिला आडवं केलं आणि तिच्यावर बसून बराच वेळ तिची जिरव जिरवू लागलो होतो. आमचा कार्यक्रम चालू असताना अचानक लाईट गेली आणि नकळत तिचा आवाज बाहेर जाऊ लागला. यामुळे मला वाटलं गल्लीत या आवाजामुळे कोणीही येऊ शकतो. यामुळे मी तिच्या तोंडाला रुमाल बांधला आणि मग ते काम खूप जोमाने करू लागलो. बऱ्याच वेळानंतर ती तृप्त झाली आणि मला म्हणाली, आता सोड रे, माझं खूपच दुखायला लागलं आहे. तुझं एवढं मोठं तुझी बायको कसं सहन कसं काय सहन करते देव जाणे. असं म्हणून तिने माझ्यापासून हळूहळू पळ काढला. मला वाटलं दुसऱ्या दिवशी ती माझ्याकडून तसं काही घेणार नाही, पण सकाळीच त्या कामासाठी माझी वाट पाहत होती. यामुळे मला वाटलं एवढा वेळ जिरवूनही तिची जिरली नाही, आज पुन्हा आपण तिची जिरवून टाकायची. दुसऱ्या दिवशी तिने मला सर्व गल्ली सामसूम होऊ दिली. तिने सर्व गल्ली सामसूम होऊ दिली आणि मग मला घरात बोलावून पलंगावर बराच वेळ माझ्याकडून ते काम करून घेतलं. माझी बायको येईपर्यंत चार दिवस तिने माझ्याकडून हा उद्योग करून घेतल्यामुळे तिला माझी चांगली सवय झाली होती. ज्या दिवशी माझी बायको माहेराहून आली त्या दिवशी ती खूपच नाराज झाली होती, कारण तिला वाटलं आपला रंगात आलेला डाव आता मोडला मोडणार आहे. काही दिवसांनी माझ्या बायकोसमोर ती माझ्या जवळ यायला पाहायची पाहत होती. यामुळे माझ्या बायकोला संशय आला होता, म्हणून ती तिला एक दिवस खूपच बोलली होती. ती बोलल्यामुळे त्या दोघींचे खूप भांडण झाले होते. गल्लीतल्या काही लोकांनाही समजलं होतं यांच्यामध्ये कोणत्या कारणामुळे भांडण झालं आहे ते. शेवटी मोहिनीच्या वैतागाने आम्ही काही दिवस मुद्दाम शेतामध्ये राहण्यासाठी गेलो होतो. यामुळे ती माझ्यावर खूपच नाराज झाली होती. पण माझा नाईलाज असल्यामुळे मी शेतात गे येऊन राहू लागलो आणि शेतातील कामं करून बायकोलाच खुश करू लागलो होतो.